नमस्कार अमरावतीकरांनो, चला तर आज आपल्या अमरावती शहरामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. ही प्रॉपर्टी आहे एका घराच्या स्वरूपात. चला तर एक खूप सुंदर अशी प्रॉपर्टी आहे जे की नवरात्रनिमित्त ऑफरमध्ये आहे. ही प्रॉपर्टी आहे घराच्या स्वरूपात. नवरात्रनिमित्त पन्नास लाख रुपयाचं घर फक्त आणि फक्त छेचाळीस लाख रुपयामध्ये विक्रीला आहे. हे घर थ्री बी एच के आहे. या घरामध्ये खाली hall, bedroom, kitchen, toilet bathroom असेल दोन आणि वरती दोन बेडरूम, दोन टॉयलेट बाथरूम. तर बघूया हे घर. हा घराचं बाहेरचं एलिव्हेशन आहे. सुरुवातीला लोखंडी गेट आहे. जवळपास दीडशे ते दोनशे किलोग्रॅमचं लोखंडी गेट आहे. घराच्या आतमध्ये आलो असता या ठिकाणी आपल्याला वरतं पी you see दिसेल. यामध्ये लाईट सिरीज आहे. खाली टाईल्स बसवली आहे जे की पार्किंगमध्ये आहे. बघू शकता वरी जाण्यासाठी पायऱ्या आहे. या ठिकाणी ओपन स्पेस थोडा ठेवला आहे. या ठिकाणी आपण बाईक वगैरे आणि समोरच्या स्पेसमध्ये कार पार्किंग करू शकतो. या ठिकाणी बोरवेलचा एक नर नळ काढलेला आहे. व्हेंटिलेशनसाठी हॉलमध्ये सुरुवातीला एक मोठी अशी खिडकी ठेवली आहे. आता घराच्या आतमध्ये आलो असता हॉलमध्ये आपल्याला पी ओ पी पाहायला मिळेल. खाली या कलरची टाईल्स आहे, बघू शकता. वॉलपेपर लाल रंगामध्ये, बाजूला टी व्ही पॅनल आहे, बघू शकता. लाईट सिरीज ही दोन प्रकारच्या पी ओ पीमध्ये आपल्याला पाहायला मिळते. या लाल कलरच्या वॉलपेपरच्या मागे पण आपल्याला टॉयलेट बाथरूम पाहायला मिळते, ते मी नंतर तुम्हाला दाखवणारच आहे. अशा प्रकारे टी व्ही पॅनल आहे, बाजूला किचन दिसत आहे आणि हा हॉल आहे. या ठिकाणी बाजूला बेडरूम आहे. तर किचनमध्ये पण पी ओ पी आहे, बघू शकता. किचनमध्ये किचन ट्रॉल्या बनलेल्या आहे. किचन वट्यावरती पाच फूट टाईल्स आहे आणि किचनमध्ये दोन विंडो आहे व्हेंटिलेशनसाठी. एक बेसिन आहे किचन वट्यावरती, बघू शकता. टाईल्स व्हेंटिलेशनसाठी चार बाय सहाची खिडकी, दुसरी चार बाय सहाची खिडकी, देवासाठी देवघराची जागा आणि ही किचन ट्रॉल्या. किचनमधली पी ओ पी बघू शकता. सुंदर अशा ऑरेंज कलरच्या लाईट सिरीजमध्ये आपल्याला पी ओ पी पाहायला मिळते. या ठिकाणी टी व्ही पॅनल आहे. टी व्ही पॅनलमध्ये पण ब्ल्यू कलरमध्ये लाईट सिरीज दिलेली आहे. तर चला एक गुपित जागा बघूया. या ठिकाणी बघू शकता रेड कलरच्या वॉलपेपर मागं एक छोटा दरवाजा आहे जो की आपल्याला दिसत नाही. याच्या आतमध्ये आलो असता हा वॉशिंग एरिया आहे. एक या ठिकाणी बेसिंग आहे. या ठिकाणी इंडियन पद्धतीचं टॉयलेट बाथरूम अटॅच आहे. व्हेंटिलेशनसाठी वरती खिडकी आहे. तर या ठिकाणी तुम्ही कपाट बनवण्यासाठी पण जागा आहे. या ठिकाणी कपाट किंवा वॉशिंग एरिया म्हणून यूज करू शकता.
तर हा गुपित दरवाजा आहे एक, जो की कोणालाच माहीत पडत नाही. बघू शकता प्रिंटेड वॉलपेपर बसवलेला आहे आणि हा जो दरवाजा आहे आपण स्लायडिंग आहे, ऑटोमॅटिक लोटला की दरवाजा उघडतो. तर अशा प्रकारे हा वॉलपेपर आहे. आता हे बेडरूम आहे. बेडरूममध्ये बघू शकता एक सज्जा दिलेला आहे व्हेंटिलेशनसाठी, चार बाय चारची खिडकी आहे. शेवटी वॉशिंग एरिया आहे, ओपन स्पेस दिलेला आहे. हा टॉयलेट बाथरूम आहे जे की अटॅच आहे, वेस्टर्न पद्धतीचा आहे आणि हा थोडा स्पेसिंग एरिया आहे वॉशिंगसाठी. बेडरूममधून बघितल्यास आपल्याला हॉल आणि किचन दिसते. तर हा पार्किंग सुरुवातीला बघितला आहे आपण. आता आपण वरती जाऊया. वरती जाताना पायऱ्याला ग्रॅनाइट बसवला आहे आणि बाजूच्या कडेनं टाईल्स लावली आहे आणि रेलिंग आहे जी स्टीलची आहे. तर बघू शकता अशा प्रकारे वरती आपण आलेलो आहोत. वरती दोन बेडरूम आहे, बघू शकता दोन बेडरूमचे दोन दरवाजे आहे. प्रत्येक बेडरूममध्ये वेगवेगळे टॉयलेट बाथरूम अटॅच आहे. हा समोरची मोठी बाल्कनी आहे. हे फर्स्ट बेडरूम बघू शकता, यामध्ये टॉयलेट बाथरूम अटॅच आहे आणि या ठिकाणी वेस्टर्न पद्धतीचं टॉयलेट अटॅच आहे या ठिकाणी या बेडरूमला. हे झालं first bedroom with toilet bathroom. तर आता या ठिकाणी वरती बघा एक सज्जा आहे आणि खिडकी आहे एंट्रीला चार बाय सहाची, चार बाय पाचची समथिंग. या ठिकाणी दुसरं बेडरूम आहे. या बेडरूमच्या पलीकडे थोडा ओपन स्पेस आहे, पोर्च आहे आणि नंतर शेवटी आपल्याला टॉयलेट बाथरूम दिसेल. या ठिकाणी तुम्ही कपडे वगैरे सुकासाठी किंवा वॉशिंग एरिया म्हणून या जागेचा वापर करू शकता. तर अशा प्रकारे हे थ्री बी एच के असं प्रशस्त घर आहे. या घराचं लोकेशन तपोवन परिसर आहे. या घराची किंमत पन्नास लाख आहे आणि नवरात्री ऑफरनिमित्त हे घर शेहेचाळीस लाखाला विक्री आहे. तर जवळपास नऊशे स्क्वेअर फूट प्लॉटमध्ये या घराचं बांधकाम आहे. या घराची दिशा पूर्वमुखी आहे. ज्यांना कोणाला हे घर विकत घ्यायचं आहे त्यांनी आमच्याशी संपर्क साधा.